19व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेसाठी उपस्थित असलेले या परिषदेचे उद्घाटक किम जिन सून, माजी राज्यपाल दक्षिण कोरिया, गगन मलिक, सिने अभिनेते, माननीय हान किंग सुक, पार्क सांग जून किम आणि आमचे मित्र अनिल कुमारजी गायकवाड, राजकुमारजी आनंद, सिद्धार्थजी हाती अंबिरे, अदमानेजी, जाधवजी, कंधारेजी, गायकवाडजी, सर्व आपल्या या धम्म परिषदेचे कार्यकारी मंडळाचे आणि विशेषतः भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो, डॉक्टर SP Gaikwad यांनी सातत्याने अनेक वर्षापासून या आपल्या डोंगराळ भागमध्ये अजिंठा लेणीच्या कुशीमध्ये असलेले हे डोंगर आणि याला नंदनवन बनवण्याचा संकल्प त्यांनी केलेला आहे. अनेक छोट्या मोठ्या अडचणी त्यांनी गेल्या वेळेस मला बोलले होते का धम्म परिषदेला ज्या वेळेस येणार, 18व्या वेळेस धम्म परिषदेच्या वेळेस बोलले होते का 19ला येणार, तो रस्ता उस्मानभाईचं काय झालं? तेच तेच बोलू लागलो मी का मेन अडचण होती उस्मानभाईच्या जमिनीची. तो जमिनीचा अडथळा आता दूर झाला. आता रस्ता तयार करण्यासाठी निधी पाहिजे. मला माहित आहे, मी ज्या ज्या वेळेस येतो, गेल्या वेळेस मी घोषणा केली होती कमी या अजिंठा ही पवित्र जी लेणी आहे, या लेणीमध्ये अनेक जगामधल्या प्रमुख देशाचे लोक येतात. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मापासून शेवटच्या श्वासापर्यंत त्या महामानवांनी आपल्या या देशासाठी काय केलं हे जगाला माहीत व्हायला पाहिजे. त्यासाठी मी एक भीम पार्क बनवल, तर भंतेजीने सूचना केल्या का भीम पार्कच्या ऐवजी त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क असा नाव द्या. मग ते शासनाच्या वतीने तो बदलण्यात आला आणि 51 करोड रुपयाचा, 51 कोटी रुपयाचा पहिला टप्पा त्याचा कामाचा सुरुवात झाली. वॉल कंपाऊंड पूर्ण घेरण्यात आलं. पुरा वॉल कंपाऊंड पाहिलं आपण म्हणतेजी, ते पाहिलं, त्याचा डिझाईन पाहिला. आता बाबासाहेबाचा स्टॅच्यू त्या ठिकाणी जागतिक लेवलचं बनवणार आहे मी. माझ्या मतदारसंघात हे करण्याची मला संधी मिळाली, याबद्दल आपण सर्वांनी एकनाथ शिंदे साहेबांचा टाळ्या वाजून स्वागत करायला पाहिजे. का त्या माणसांनी एक मिनिटामध्ये 51 करोड रुपये मंजूर करून दिले. मी माझ्या निधीतला 5 कोटी रुपये वॉल कंपाऊंडला दिला. आपण विचार करा का शेकडो कोटी रुपयाचा डॉक्टर बाबासाहेबांच्या या अजंठा लेणीमध्ये येणारे पर्यटक येतील आणि बाबासाहेब काय आहे हे जगाच्या पाठीवर अनेक देशाला माहीत आहे, पण सर्वसामान्य माणसाला त्याच्यामध्ये एक आम्ही हायटेक टेक्नॉलॉजी आणली का जसं बाबासाहेबांच्या त्या रूम मध्ये एकदा माणूस गेला का सरळ बाबासाहेब त्याच्याशी बोलू लागले, त्याला दर्शन देऊ लागले. अशा पद्धतीने आपण 100 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च करण्याची परवानगी शासनाकडून घेतली. अदमाने साहेब इंजिनियर आहे, त्यांना माहीत आहे का 51 कोटी रुपये ते आपल्या अकाउंटवर बी आले आणि ते पैसे खर्च करण्याचा काम चालू आहे. इथलचा मोठा प्रोजेक्ट आहे 3000 कोटी रुपयाचा. आपला जो प्रोजेक्ट आहे शासनाकडे, मंत्रीजी तुम्ही मला त्यावेळेस सांगितलं होतं 3000 कोटी रुपये या ठिकाणी पाली विद्यापीठ बनवायचं असेल तर याला फार मोठा निधी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा लागल. अशोकराव चव्हाण त्यावेळेस मुख्यमंत्री होते, तेव्हापासून आपला प्रस्ताव सातत्याने काही क्वेरीज निघते. आता गायकवाड साहेब तर माझ्यापेक्षा जास्त आहे. आमचे गायकवाड साहेब माझ्याकडे तहसीलदार होते, SDM होते, कलेक्टर होते, कमिशनर होते आणि विशेषतः सचिव म्हणून रिटायर झाले. अनेक वर्षाचा त्यांचा माझा संबंध आहे. अनेक अधिकारी या ठिकाणी जितके अधिकारी आहे, सर्व अधिकाऱ्यांचा कधी ना कधीतरी माझा संपर्क आणि संबंध आला. मी गेल्या 25 वर्षापासून या मतदारसंघामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये विजय होतो, मंत्रीही बनतो आणि खारीचा वाटा बौद्ध उपासक उपासिकेच्या चरणी मी अर्पण बी करतो. कुठं समाज मंदिर लागल, छोटे मोठे काम असतील, रोड असतील, रस्ते असतील, गट्टू लागत असेल, सिमेंट रोड लागत असेल, हे सर्व करतो. यासाठी का त्या महामानवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याऐवजी एखाद्या वेगळ्या माणसाने घटना लिहिली असती, तुम्हाला मतदानाचा अधिकार किंवा मला मतदानाचा अधिकार नसता, तर आज मी 25 वर्ष अल्पसंख्याक समाजाचा या मतदारसंघामध्ये जे मी नेतृत्व करतो, 3 लाख हिंदू बांधव आहेत, 60,000 मुस्लिम समाज आहे, परंतु प्रत्येक वेळेस 30, या वेळेस तर बाबासाहेबांच्या आशीर्वादाने 1 लाख पेक्षा जास्त लीड राहणार आहे. मी काही ज्योतिष्य नाही आहे, पण लोकांमध्ये ज्या वेळेस गोरगरिबाच्या घरापर्यंत जातो, वाडीवर जातो, वस्तीवर जातो, त्या ठिकाणची परिस्थिती बघतो आणि ज्या ज्या वेळेस माझ्यावर जी जी जबाबदारी दिली जाती भंतेजीकडून, त्याचीही अंमलबजावणी करतो. मी या ठिकाणी मंत्री म्हणून कधी आलो नाही. भंतेजी, तुम्हाला माहित आहे की मी कधी मंत्री म्हणून तुमच्या समोर आलो नाही. एक सामान्य तुमच्या जो परिवाराचे सदस्य या ज्या बहिणी आहे, जसे बांधव आहे, तसं समजून मी प्रत्येक वेळेस आपल्याकडे येतो. आपण मनापासून मला आशीर्वाद देतात आणि बाबासाहेबांच्या त्या पवित्र घटनेमुळे मला इतकी पदं मिळाली की कोणी त्याचा अंदाजा लावू शकत नाही. अनेक खाते, 16 खाते चालवले मी आतापर्यंत. आताही मी 2 जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, हिंगोलीचा पालकमंत्री आहे आणि संभाजीनगर औरंगाबादचाही पालकमंत्री आहे. लकी कोणी असेल तर मीच आहे, कारण की माझं नावच सत्तार आहे. र कट झाली तर सत्ताच असते प्रत्येक वेळेस. परंतु मी काम करताना कधी जात पात धर्म श्रीमंत गरीब हे कधी पाहिले नाही. यासाठी नाही पाहिले का मी स्वतः 40 वर्ष अगोदर माझ्या सिल्लोड शहरामध्ये हातगाडी लुटलेली आहे, म्हणून मला गरिबाची किंमत आहे. गरिबी काय असते, गरिबांनी गरिबाला कशी मदत करायला पाहिजे याची मला जाणीव आहे. म्हणून मी आपला सन्मान यावेळेस 15 तारीख आणि आमची 20 तारीख, इकडे धम्म परिषद, तिकडे आमची परीक्षा. इथे परिषद आणि तिकडे परीक्षा आहे. आम्ही परीक्षेला बसलेलो आहे. आता लोक आमचा लेखाजोखा वाचतील, 5 वर्षामध्ये काय केलं, काय नाही केलं, दुसरा जो उभा आहे त्यांनी काय केलं. आणि हे पाहिल्यानंतर मग आमचा लायसन रेन्युअल झाला तर मुंबईला जावं लागतं ना, तो वखरावर बी कोणी ठेवत नाही. हे राजकारणी लोकांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्याच्यामध्ये प्रत्येक 5 वर्षाला कितीही मोठा पुढारी असो त्याला सामान्य मतदारासमोर नतमस्तक व्हावं लागतं. मी जबाबदारीने यासाठी बोलू लागलो की मला माहित आहे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये अनेक वेळेस मी तेजीबंदी पाहिली, परंतु सर्व जाती धर्माच्या लोकांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असतो आणि त्यामुळं मी आज इथे काही राजकीय भाषा बोलणार नाही, परंतु मी पुन्हा येईल, म्हणजे निवडून बी येईल, मंत्री बी बनाल आणि पालकमंत्री बी बनाल आणि जी 20वी आपली धम्म परिषद होईल त्यावेळेस याची आठवण मी तुम्हाला करून देईल आणि त्यावेळेस रस्ता बनलेला राहील, रस्ता बनलेला राहील. गेल्या वेळचा मी बोललो होतो इथेच 18वी धम्म परिषद मध्ये त्याची अंमलबजावणी केली. मला हायवेवर एक चांगला म्हणजे हायटेक असा बाबासाहेबांचा पार्क बनवण्याच्या नावावर त्यांच्या जीवनामध्ये त्या महामानवांनी या देशाच्या प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला काय दिलं हे पहिले मला दाखवायचं होतं. या इथे तर मी प्रत्येक वर्षी येतो. ज्या ज्या वेळेस संकटाच्या काळामध्ये मी सर्व अधिकारी पदाधिकारी यांचा, बौद्ध उपासक उपासिकांचा मी आभार मानाल की सर्वांनी खारीचा वाटा देऊन या ठिकाणी 77 एकर जमीन आणि गौतम बुद्धाचा स्टॅच्यू पाहिला, कुठून बी पाहिला आपल्याला दिसतं. कारण की पहिले लोकांना युद्ध पाहिजे होता, आता बौद्ध पाहिजे. ती जी शिकवण आहे, आता जग परेशान आहे, जगामध्ये अनेक देश परेशान आहे का युद्धामध्ये काय नुकसान होतो आणि बौद्धाच्या शिक्षणेमध्ये जे माणूस एकदा इकडे आला की ही काही दिवसाने तुम्ही पहा हा एरिया इतका डेव्हलप होईल, जगाच्या लोकांचा लक्ष याच्यावर आहे. ही अजिंठा लेणी असल्या कारणाने या ठिकाणी आपण जे बौद्ध धम्म परिषद प्रत्येक वर्षी घेतो, या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च Institute of Pali and Buddhism हे जे कन्सेप्ट आहे, हे पुढच्या भविष्यामध्ये केंद्र सरकार, मी आमच्या केंद्र सरकारचे मंत्री आले होते सिल्लोडला माझ्याकडं, केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री, मी त्यांना सांगितलं का आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये संविधान भवन बांधायला पाहिजे. संविधान भवन मग, कारण की माझ्याकडे अल्पसंख्याक डिपार्टमेंट होता, त्यामध्ये एक नाव आहे बौद्ध. तर कोणते बौद्ध आहे, काय बौद्ध, आपण त्याच्यावर डोकं लावत नाही. मी म्हणलं बौद्ध आहे, सर्व बौद्धाला देऊन टाका. आमच्याकडे बी बौद्ध आहे. आपल्या फार सवलतीसाठी कोणी महार लिहित असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण बौद्ध हा समाज OBC मध्ये तर नाही आहे, पण मायनॉरिटीमध्ये आहे बौद्ध. मागासवर्गीयमधले वेगवेगळे समाज आहे, तर त्यासाठी त्यांनी ते कबूल केलं आणि आता आपल्याला या राज्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये संविधान भवन ते देण्याचा त्यांनी मला वचन दिला. सिल्लोडच्या सभेमध्ये घोषणा केली केंद्रीय मंत्री अल्पसंख्याक जार्जू किरण
रिजिजू,
रिजिजूजी, सॉरी, किरण रिजिजूजी, तर त्यांनी घोषणा केली भंतेजी. आणि ते दिल्यानंतर मी त्यांना आठवण करून दिली का एक कार्यक्रम आमच्या फरदापूरला तुम्ही द्या. फरदापूरमध्ये बौद्ध समाजाचे लोकांनी किती चांगलं काम केलं, त्यांच्या स्वतःच्या पैशातून त्यांनी जी प्रगती केली तेही पहा. आणि केंद्र सरकारकडे जो 3000 कोटीचा आपला जो प्रोजेक्ट आहे तो Doctor Babasaheb Ambedkar Research Institute of Pali याला 3000 कोटी रुपये लागणार आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्तही लागू शकते. हे देशाच्या तिजोरीतून 3000 5000 कोटी रुपये काही फार मोठं नाही आहे. समुद्रातून एखादा तांब्याभर पाणी काढण्यासारखं आहे. आणि तो जोपर्यंत आपण इथे लावणार नाही, जागतिक लेवलचा बनवणार नाही, जागतिक लेवलचा जे डॉक्टरांचा स्वप्न आहे का जोपर्यंत हे सर्व बनणार नाही, पहिले तर ते हार घेत नाही, मान घेत नाही, सन्मान घेत नाही, सत्कार घेत नाही. असे मी बाबासाहेबांचे अनुयायी आहे, त्यांना काही नको, कारण की बाबासाहेब त्यांच्या हृदयामध्ये आणि ज्या माणसाच्या हृदयामध्ये बाबासाहेब असतात त्याला आमची कधी कधी 14 एप्रिलला बॅटरी चार्ज होती, दोन बाबासाहेबाच्या घोषणा दिल्या का अर्धा माणूस आपोआप चार्ज होतो.
तुझे हे जे मी बोलू लागलो, या ठिकाणी मला बोलवलं, माझ्या हस्ते जे बाहेरून आलेले कोरियाचे असेल किंवा अनेक देशाचे वेगवेगळ्या राज्याचे लोक आलं, त्यांचा सत्कार करण्याची संधी दिली. मनामध्ये सत्कार गायकवाड साहेबाचा पक्का आहे. शब्दाने तुमचा मी सत्कार तो करू शकतो का, तेही अधिकार नाही. साहेबाची तब्येत खराब असते, पण त्यांचा जीव पूर्ण या परिसरामध्ये, या रानाला एक आगळा वेगळा रूप देण्याचा जे कन्सेप्ट केला, ते भगवंताच्या ईश्वर अल्लाह भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं ते पूर्ण होणार. शेवटी हे कामं जे सामाजिक धार्मिक कामं असतात ते आपोआप समाजाच्या वतीने धर्माच्या प्रथेप्रमाणे, नियमाप्रमाणे, धोरणाप्रमाणे भंतेजी जे ठरवतात. आम्ही महाराष्ट्रामध्ये मंत्री वेगळे असतो, इथे आलो तर भंतेजीचा आदेश पाळावा लागतं. भंतेजीने म्हणले इनका सत्कार करो, करो, यांचा स्वागत करा, करो, इनको फूल बहुत पसंद आता है, करो तो करो, फूल माला, यस. देखो, अरे विदेश का आदमी हमारे पास आके फूल माला लेके खुश होता है, वो ताकत जो है वो डॉक्टर बाबा साहब अंबेडकर जी ने जो कलम चलाया, वो कलम की ताकत है वो. म्हणून तर बाबासाहेब बोलतात, शिका, संघटित व्हा आणि नंतर संघर्ष करा. बाबासाहेब बोललेले आहे की शिक्षण हे वाघिणीचा दूध आहे. चार शब्दामध्ये कोणते किती अर्थ जोडलेले आहे. म्हणून माझी तुम्हाला एकच हात जोडून नम्र विनंती, आपल्या मुलांना शिकवा, मुलींना शिकवा. आपण चांगला शिक्षण दिला तर बाबासाहेबांचे जे तीन बोल आहे त्याचे परिणाम निश्चित आपल्या येणाऱ्या पिढीला होईल. हे गायकवाड साहेब जे दुसरे बी बसले इथं, हे शिकले नसते तर इथं बसले असते का? शिकले, नोकरीला लागले आणि नोकरीला लागून राज्याची सेवा केली. डॉक्टर आहे आमचे, डॉक्टरांनी अनेक पेशंटला दुरुस्त केलं, परंतु शिकल्यानंतर. म्हणून तुम्हाला मला या आजच्या 19व्या धम्म परिषदेमध्ये एकच हात जोडून विनंती करायची आहे का आपल्या मुलांना मुलींना चांगलं शिक्षण द्या. बाबासाहेबाचे स्वप्न आपोआप साकार होणार. त्या महामानवाची तितकी आपली एक जो बोल आहे त्याची अंमलबजावणी आपले सर्व करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय भीम.
हॅलो, धन्यवाद. या, तुम्हाला रजा आहे. या कार्यक्रमासाठी दरवर्षीच आवर्जून उपस्थित असतात आणि शुभेच्छा.